एकोणावीसशे शहाण्णव साली परदेशातून एक तरुण भारतात परतला. त्याचं नाव राजीव सामंत. त्यानं एक स्वप्न बघितलं, ते म्हणजे नाशिकच्या मातीत आंतरराष्ट्रीय दर्जाची वाईन तयार करण्याचं. आणि ह्याच प्रयत्नातून सुरुवात झाली एकोणावीसशे नव्याण्णव साली सुला वाईन यार्डची. सुला वाईन यार्डचा प्रवास हा सुरुवातीला थोडासा खडतर होता, कारण की भारतामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची वाईन आत्तापर्यंत कोणी तयार केली नव्हती आणि ते तयार करणं त्याच्यासाठी त्याच्यासाठी त्यांच्यासमोर असणारे जे चॅलेंजेस होते, त्याच्यासाठी लागणारं जे नॉलेज होतं, हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी त्यांचा कॅलिफोर्नियातला वाईन मेकर एक जो मित्र होता तो म्हणजे केरी डॅम्स, याच्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि त्याच्या मदतीनं त्यांनी एकोणावीसशे शहाण्णव साली सुला वाईन यार्डची स्थापना केली. आणि सुला वाईन यार्डची स्थापना झाल्यानंतर त्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाची वाईन तयार करायची तर आंतरराष्ट्रीय दर्जाचे द्राक्ष त्याच्यासाठी निर्माण करायला लागतील, त्यांचं प्रोडक्शन करायला लागतं. म्हणून त्यांनी त्यांच्या नाशिकच्या जमिनीमध्ये त्यांनी सोविगन ब्लँक आणि चेनिन ब्लँक या आंतरराष्ट्रीय जातींची लागवड केली आणि त्यातनं एकोणावीसशे नव्याण्णव साली त्यांनी पहिली आपली वाईन भारताच्या मार्केटमध्ये लॉन्च केली. सुरुवातीला त्यांच्यासमोर दुसरं जे चॅलेंज होतं ते म्हणजे की भारताच्या मार्केटमध्ये वाईनचं कल्चर कसं डेव्हलप करायचं, किंवा लोकांना वाईनबद्दल जास्त माहीत नव्हतं किंवा लोकांना वाईनकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा होता. हे कल्चर डेव्हलप करण्यासाठी त्यांनी सुरुवातीला स्वतःच्या सुला वाईन यार्डमध्ये त्यांनी सुला फेस्ट, त्याचबरोबर आजूबाजूचे जे हॉटेल आहेत, रेस्टॉरंट यांच्यासोबत त्यांनी टायअप करायला सुरुवात केली आणि त्यांनी पर्यटनाच्या दृष्टीनं लोकांसाठी वाईन यार्ड खुलं करून दिलं आणि त्यांचा हा प्रयत्न यशस्वी ठरला. आणि त्यांनी एकोणावीसशे शहाण्णवमध्ये जी त्यांची सुरुवात केली आणि एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये जे त्यांनी त्यांची स्वतःची पहिली वाईन आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय मार्क मार्केटमध्ये जी लॉन्च केली, त्यानंतर त्यांनी परत मागे वळून कधी बघितलं नाही. राजीव सामंत यांनी बघितलेलं हे एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न त्यांनी आज प्रत्यक्षात नुसतं उतरवलंच नाही तर त्या स्वप्नाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आणि भारताला, भारतातल्या महाराष्ट्रातल्या नाशिक या शहराला वाईन कॅपिटल म्हणून ओळखही त्यांनीच मिळवून दिली.